नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur Atpadi विधानसभा मतदारसंघातील निवडणूक अत्यंत चुरशीची ठरलेली असून उमेदवार व कार्यकर्त्यांना उत्सुकता लागली आहे. यातच आता मतमोजणी कशी व कोठे होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. शनिवार दिनांक 23 रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणीस सुरुवात होणार आहे. सर्वप्रथम पोस्ट मतांची मोजणी सुरू होणार आहे. त्यानंतर 30 मिनिटांनी EVM मतमोजणी सुरू होणार आहे. VITA येथील बळवंत कॉलेजमध्ये मतमोजणी सुरू होणार आहे. EVM मतमोजणीसाठी 20 टेबल नियोजित करण्यात आलेत. साधारणतः EVM मोजणीचे 18 राऊंड होणार असून टपाली मतमोजणीसाठी 10 टेबल नियोजित करण्यात आले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिले. या मतमोजणीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.